फर्टिलायझर खत द्यायचे. तर या झाडाची काळजी घेणे म्हणजे याला जास्त सूर्यप्रकाश पाहिजे, पण जास्त उष्ण पण सूर्यप्रकाश नको. त्यानंतर याला पाणी जे आहे ना ते एकदम 8-1 दिवसांनी दिले तरीही चालते, किंवा उन्हाळा वगैरे असेल, माती सुकली तरीही तुम्ही पाणी देऊ शकता. जास्त जर पाणी दिले तर त्याचे पानं जे आहेत ना ती पिवळी होतात किंवा आपले मातीची मुळं आहेत ना ते पण खराब होतात. त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं. त्याच्यानंतर याला माती ही ड्रेन होणारी पाहिजे, त्याच्यामुळे लगेच पाणी टाकले की ड्रेन होऊन जाईल अशी माती वापरा, भुरभुरीत वापरा. त्यानंतर याला थोडंसं शेणखताचा महिना 2 महिन्यातून जरी वापर केला तरी याची छान ग्रोथ होते. बाकी याच्यावरती कुठल्याही प्रकारचं किड्यांचा अटॅक वगैरे होत नाहीत. थोडंसं फक्त पावसाळ्यात याची काळजी घ्यायची, जेणेकरून पावसाचं जास्त पाणी याला लागणार नाही. याला बऱ्यापैकी शेडनेटच्याच एरियात ठेवा, म्हणजे याचे पानं खराब होणार नाहीत. त्यानंतर याला नॉर्मली याचे पानं जे आहेत ना ते काळी पडायला सुरुवात होते पावसाळ्यामध्ये, जास्त पाणी झालं तर, त्याच्यामुळे ती काळजी घ्यायची. त्यानंतर याचे पानही खूप नाजूक असतात, थोडाही धक्का लागला तर ते पडतात. आणि याच्या पानांपासून सुद्धा आपण या झाडाला नवीन तयार करू शकतो, किंवा त्याची जी फांदी वगैरे आहेत ना, जी छोटीशी कटिंग जर तुम्ही घेतली आणि त्याला वाळूत किंवा कोकोपीटमध्ये जर लावलं तर पटकन मुळ्या येतात. तुम्ही साधी माती घेतली तरीही येतात, पण वाळूत पटकन येतात. आणि त्यामध्ये थोडंसं कोकोपीट वापरायचं. त्यानंतर हे Plant आहे ना खूप मोठं होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही खूप मोठी कुंडी घ्यायची नाही. एक मीडियम 4 ते 5 इंच जरी घेतली तरी छान होते. त्यानंतर एक छोट्या छोट्या डब्यांमध्ये सुद्धा याचे कटिंग्स एकदम छान ग्रोथ होतात आणि ह्या Plantला तुम्ही कुठेही ठेवू शकता, पण याला सूर्यप्रकाश पण पाहिजे असतो, त्याच्यामुळे त्याला तुम्ही उन्हात थोडंफार एक दिवसाचं 2 तासाचं तरी ऊन द्या. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा.
साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर हे कलांचू Plant आहेत आणि आता बघा तुम्ही भरपूर असे नवनवीन फुटवे आलेत. मी काही कटिंग्स पण लावल्या होत्या आणि त्या पण छान फुटल्या आहेत, त्या पण मस्त ग्रो करतायत. हे झाड खूप सुंदर होतं, खूप मोठं झालं होतं. मागच्या वर्षी याने भरपूर असे फुलं दिली होते, पण आता जे पाऊस आला ना त्या पावसामध्ये 8 दिवस ते कंटिन्यू पावसात राहिलं आणि पावसाच्या पाण्यामुळे ना पूर्ण त्याचे पानं खराब झालेत आणि काहीतरी अळीने त्याच्यावर अटॅक केला होता. तर मी 2-3 वेळा नीम ऑइलचा स्प्रे पण केला, पण पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळे मी त्याला शेडनेटच्या एरियात ठेवलं, पण तरीही ते खराब झालं होतं. त्यामुळे मग मी त्याची पूर्ण पानांची जी आहेत ना ती कटिंग केली होती, पूर्ण फांद्या वगैरे काढून टाकल्या होत्या. तर जे काही फांद्या काढल्यात ना त्याच्या कटिंग्स मी बघा इथे खाली लावल्या होत्या, इकडे पण लावल्या इथं, इकडे पण लावल्या आहेत आणि त्या पण छान ग्रो करतायत. छोट्या छोट्या पण लावल्या होत्या, बघू शकता तुम्ही, त्याच्या पण छान ग्रो झाल्या आहेत. इकडे पण लावल्या होत्या. तर हे Plant आहेत ना हे कटिंगपासून पण एकदम सुंदर ग्रो करते आणि यामध्ये कलर म्हणाल तर भरपूर असे वेगवेगळे कलर्स पॅटर्न आहेत, म्हणजे सिंगल डबल पॅटर्न, छोटे फुलं मोठे फुलं, गावठीमध्ये पण प्रकार आहेत, असं कलांचूचं Plant आहेत. तर हे एकदा जर याचे फुलं आले ना तर हे साधारणतः महिनाभर तरी सुकत नाहीत आणि भरभरून आपल्याला फुलं देतं. साधारणतः दिवाळीनंतर डिसेंबरपासून फुलांची स्टार्टिंग होते, म्हणून मी आता छाटलं म्हणजे डिसेंबरपर्यंत छान ग्रो होऊन आपलं Plant परत फुलं द्यायला सुरुवात होईल. तर त्यानंतर याची जी माती आहे ना ती माती तुम्ही ड्रेनेज होईल अशा पद्धतीची वापरा, जेणेकरून पाणी लवकर ड्रेन होईल आणि आपले जे प्लांटची मुळं आहेत ना ते खराब होणार नाही. त्यासाठी वाळूचं प्रमाण जास्त ठेवा, गार्डन सॉईल घ्या, त्याच्यानंतर तुम्ही कोकोपीट घ्या. कोकोपीटने पण काय होतं, मुळ्या पटकन पकडल्या जातात आणि झाडाची पण मध्ये ओलावा राहतो, पण आपली मुळं खराब करत नाहीत. त्यानंतर पाण्याचं जर म्हणाल तुम्ही तर याला रोज पाणी द्यायचं नाही, जेव्हा त्याची माती सुकल्यासारखी वाटेल तेव्हाच पाणी द्या. त्याच्यानंतर सूर्यप्रकाश म्हणाल तर सकाळी 1 ते 2 तासाचा सूर्यप्रकाश भरपूर झाला. जास्त तापमानाचा जर सूर्यप्रकाश असेल तर ह्या प्लांटसाठी तो नको असतो, त्याचे पानं मुरझून जातात. तर माझ्या एका चुकीमुळे माझं Plant खराब झालं. तर हे पावसाळ्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी शेडनेटच्याच एरियात ठेवा, जेणेकरून आपलं Plant वर्षभर खराब होणार नाही. आणि हे जे Plants आहे ना हे कटिंगपासूनच ग्रो केलं जातं. त्याच्यानंतर यामध्ये वेगवेगळे भरपूर कलर्स आहेत माझ्याकडे, मी भरपूर कटिंग्स पण आता लावले आहेत.
बरेच पिंक कलर, रेड कलर, त्याच्यानंतर मी एक प्लांटचं पानांपासून पण एक ग्रो करण्याचा प्रयत्न केला आहे. पानांपासून पण खूप छान ग्रो होतं. तर इकडे तुम्ही बघू शकता, मी हे पानांचं पण ट्राय केलं आहे. इकडे खालच्या साईडला पानं लावली आहेत आणि इकडे वरती कटिंग लावली आहे. एक 15 दिवस झालेत, ते पण छान ग्रो झाला आहे. बघूयात, मी तुम्हाला रिझल्ट दाखवेल याचा नंतर, व्यवस्थित मुळं वगैरे आले की. तर तुम्हालाही कलांचू Plant लावायचा असेल तर तुम्हीही नक्की लावा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हे जे तुम्ही फुल बघता आहेत ते लिसियांथस फ्लावर आहेत. लिसियांथस प्लांटची काळजी कशी घ्यायची, माती कोणती वापरायची, पाणी कधी द्यायचे. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडलास तर लाईक आणि शेअर करा. लिसियांथस हे एक सुंदर आणि आकर्षक फुलझाड आहे जे कुंडीतही यशस्वीरित्या लावता येते. याची कुंडीत लावताना कोणती काळजी घ्यायची, तर कुंडी 10 ते 12 इंच व्यासाची कुंडी घ्या. खाली ड्रेनेज होल नसतील तर करून घ्या, म्हणजेच पाणी व्यवस्थित ड्रेन होतील. त्यानंतर माती कोणती घ्यायची, तर सुपीक माती लागते या प्लांटसाठी. 40% माती, 30% कंपोस्ट, 20% कोकोपीट, 10% रेत किंवा वाळू, म्हणजेच वाळू, बोनविल किंवा निमखली हे सर्व मिश्रण एकत्र करून माती वापरा. लिसियांथस Plant लावताना कुंडीत माती भरून घ्या. Plant हळुवारपणे कुंडीत लावा. लावल्यानंतर थोडेच पाणी द्या. पाणी कधी द्यायचे, तर झाडांच्या मुळाजवळ माती सुकली किंवा कोरडी झाली मगच पाणी द्या. जास्त पाणी देऊ नका, अन्यथा ह्या प्लांटच्या मुळे आहेत ते खराब होतील. सूर्यप्रकाश कसा द्यायचा, तर सूर्यप्रकाश हा 5 ते 6 तास मिळेल अशा पद्धतीने द्या. सौम्य सूर्यप्रकाश हवा. जास्त जास्त तापमान असेल तर अर्धछायेत ठेवा. लिसियांथस प्लांटला खत तर हे तर 15-20 दिवसांनी सेंद्रिय खत किंवा कंपोस्ट द्या. फुले यायला लागल्यावर पोटॅशियमयुक्त खत द्या, म्हणजेच बोनविल, केळीचे फर्टिलायझर किंवा केळीचे पासून बनवलेले कंपोस्ट पण तुम्ही देऊ शकता. Plant लावल्यानंतर 70 ते 80 दिवसांनी फुले येण्यास सुरुवात होते. हे Plant भरपूर वेगवेगळ्या कलरमध्ये यांना फुले येतात, जसे की गुलाबी, निळा, जांभळा, पांढरा. त्यानंतर एकदा फुल उमलले की ते 20 ते 25 दिवस सुकत नाही. तुम्ही त्याला घरामध्ये शोपीस म्हणून पण ठेवू शकता. हे बियांपासून तयार होते. त्यानंतर त्याच्या ज्या खालच्या बाजूस आहेत अशा पद्धतीने माझ्या याला जे Plant आलेले आहेत त्या पद्धतीने सुद्धा भरपूर तुम्ही एकाचे 2 Plant करू शकतात.
त्यानंतर हे फूल एकदा मे ते जूनमध्ये जास्त फुलतात आणि फुले गुच्छ स्वरूपात येतात. माझ्या Plant ला तुम्ही बघू शकता आता हे.